महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाही ते चिटकीपर्यंत पर्यावरण जनजागृती रॅलीचे आयोजन. वन्यजीव सप्ताहानिमित्त सिंदेवाही वनपरिक्षेत्र कार्यालय व स्वाब नेचर केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण जनजागृतीसाठी भव्य बाईक रॅली आणि पायदळ रॅलीचे आयोजन करण्यात आले. सिंदेवाही ते चिटकी या 15 किलोमीटर अंतरावर काढलेल्या रॅलीत वृक्ष लावा, वृक्ष जगवा, पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा अशा घोषणांनी वातावरण दुमदुमले. चिटकी येथे 2 वर्षापूर्वी हत्ती मृत्यू पावलेल्या स्थळी वडाचे वृक्षारोपण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना साप व वन्यजीव याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. स्वाप संस्थेच्या सर्पमित्रांनी गावात पकडलेला नाग साप जंगलात सोडून जीवदान देत लोकांमध्ये जनजागृती केली. या उपक्रमात वन अधिकारी, स्वाप संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.